नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या 20 आणि 30 पदाची भरती प्रक्रिया तीन प्रकल्पात पूर्ण झाली असून इतर प्रकल्पाची भरती पुढील 10 दिवसात पूर्ण होईल, अशी माहिती प्रशासनाने दिली. सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रिया तीन प्रकल्पामधील प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आतापर्यंत 20 अंगणवाडी मदतनीस बालकांच्या पूर्व शालेय शिक्षण, पोषणाची काळजी घेण्यासाठी सज्ज झाले आहेत. इतर प्रकल्पातील भरती प्रक्रिया ही पुढील 10 दिवसात पूर्ण होणार असल्याचे विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे. ग्रामीण भागात पूर्वशालेय शिक्षणासाठी अंगणवाडी सेविकावर असलेले रिक्त असलेल्या जागावर शासनाकडून भरती प्रक्रिया राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद स्तरावर भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये 4395 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची पदे आहेत. त्यापैकी या पदामध्ये 2002मध्ये अंगणवाडी सेविका आणि 499 मदतनीस पदांसाठी भरती करत आहे. जिल्ह्यामध्ये अंगणवाडीसाठी प्रकल्प आहे. त्यापैकी तीन प्रकल्पाची भरती पूर्ण होऊन त्या सेविका आणि मदतनीस रुजू झाल्या आहेत. या पदासाठी किमान 12वी उत्तीर्ण अशी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. 12वीची टक्केवारी, पदवीधर, पदव्युत्तर आदी शैक्षणिक पात्रतेला गुणांक दिले आहे. त्याचबरोबर विधवा, अनाथ, प्रवर्ग आणि अनुभवानुसार गुणांक दिले जात आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची छाननी करून गुणवत्ता यादी लावण्यात येणार आहे. या यादीनंतर पंचायत समिती स्तरावर देण्यात येत आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.